नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील हरभरा व तूर व सोयाबीन बाजारभाव दिनांक 26 मे 2024. शेतमाल हरभरा आवक 710 क्विंटल, कमीत कमी दर 6365 रुपये क्विंटल, सरसंद्र 4547 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 6730 रुपये क्विंटल. त्यानंतर तूर आवक 550 क्विंटल, कमीत कमी 12,020, सरसंद्र आहे 12,290, जास्तीत जास्त दर आहे 12,560 रुपये क्विंटल. चिंच आवक 35 क्विंटल, कमीत कमी 5,000, सरसंद्र आहे 6,000, जास्तीत जास्त 7,000 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 2850 क्विंटल, कमीत कमी 4,500, सरसंद्र आहे 4,525, जास्तीत जास्त दर आहे 4,551 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.